हॅलो, नमस्कार. चला मराठी शिकूया या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण क्रियाविशेषण अव्यय आणि त्याचे प्रकार पाहणार आहोत. हा ग्रामरचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तर इयत्ता सातवीच्या मुलांच्यासाठी खूप उपयुक्त असा हा घटक आहे. चला पाहूया सुरुवातीला क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय. तर मुलांनो, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हटले जाते. तर आता याचे चार प्रकार एकूण पडत आहेत. तर यापैकी पहिला प्रकार पाहूया आपण. तर पहिला प्रकार आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर दुसरा प्रकार आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. तिसरा प्रकार आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि चौथा प्रकार आहे परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर हे चार एकूण प्रकार क्रियाविशेषणचे पडत आहेत. तर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ आपल्या कमेंट जरूर कळवा आणि असेच आलेले नवनवीन सर्व व्हिडिओ पाहत राहा. आपण सर्वांनी मनापासून संपूर्ण व्हिडिओ पाहिलात. सर्वांना खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.